मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचे सफर पुस्तकांचे या मराठी यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. संततधार ही कवी वैभव दादा जोशी यांची कविता मी आज तुमच्यासमोर सादर करतोय. दुःखाची संततधार मनावर, मेघ अनावर काही. दुःखाची संततधार मनावर, मेघ अनावर काही. मातीवर ओल्या रेघोट्या, आकार न अर्थ जराही. मातीवर ओल्या रेघोट्या, आकार न अर्थ जराही. घमघमतो परिसर आशेने, दरवळते वाफ व्यथांची. घमघमतो परिसर आशेने, दरवळते वाफ व्यथांची. पाना पानांतून टपटपते बंदिस्त कथा झाडांची. पाना पानांतून टपटपते बंदिस्त कथा झाडांची. हे ऊन असे थकलेले अन आभाळ असे विझलेले. हे ऊन असे थकलेले अन आभाळ असे विझलेले. येथेच राहुनी गेले का ते मळभ वाट चुकलेले. येथेच राहुनी गेले का ते मळभ वाट चुकलेले. दुःखाची संततधार मनावर आणि अनावर श्वास. दुःखाची संततधार मनावर आणि अनावर श्वास. कल्लोळ जन्मतो मूक तरीही प्रतिध्वनीची आस. कल्लोळ जन्मतो मूक तरीही प्रतिध्वनीची आस. कवी वैभवदादा जोशी. तुम्हाला यांसारख्याच कविता वाचायच्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी वगैरे या काव्यसंग्रहाची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही हा काव्यसंग्रह विकत घेऊ शकता. सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलवरील कंटेंट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून इतरांसोबतही चॅनलची लिंक शेअर करा. धन्यवाद.